ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा teechajaagarnews.
Supriya Sadanand Sule यांच्याकडे अदानींच्या सहा कंपन्यांचे पंचेचाळीस हजार शेअर्स, हिंडेनबर्गपूर्वी मूल्य होते अकरा पॉईंट अडुसष्ट कोटी, आता दोन पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी. जेसीपी चौकशीच्या मागणीला शरद पवारांनी केला होता विरोध. वीस एप्रिल रोजी गौतम अदानींशी दोन तास चर्चा. अमेरिकी कंपनी हिंडेनबर्गचा अहवाल व अदानी समूहाच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये झालेली घसरण सध्या राजकीय वादाचा मुद्दा ठरला आहे. दरम्यान शरद पवार यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे व जावई सदानंद सुळे यांच्याकडे अदानींच्या सहा कंपन्यांचे पंचेचाळीस हजार शेअर्स आहेत. हे शेअर्स विक्री केलेले नसतील तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी शपथपत्रातून ते स्पष्ट होईलच. परंतु हिंडेनबर्ग अहवाल जाहीर होण्यापूर्वी या शेअर्सचे मूल्य अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये होते. अहवाल प्रसिद्ध झाल्यानंतर ते दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख झाले आहे. सुप्रिया सुळे यांनी दोन हजार एकोणीसमधील लोकसभा निवडणुकीवेळी निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या शपथपत्रात अदानी कंपनीच्या आपल्या कुटुंबाकडे असलेल्या शेअर्सचा तपशील दिला होता. हिंडेनबर्ग अहवाल प्रकाशित झाल्यानंतर काँग्रेसने देशभर अदानी समूहाविरोधात भूमिका घेतली. अदानींच्या कथित शेल कंपन्यांत वीस हजार कोटी रुपये कुणाचे आहेत असा प्रश्न उपस्थित करून राहुल गांधी यांनी संयुक्त संसदीय समिती स्थापन करून चौकशी करावी अशी मागणी लावून धरली होती. तर शरद पवार यांनी जेसीपीची आवश्यकता नसल्याचे सांगून अप्रत्यक्षपणे राहुल यांच्या भूमिकेला विरोध केला. वीस एप्रिल रोजी यातच गौतमी अदानी यांनी मुंबईत शरद पवार यांची भेट घेतली तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. दोन हजार चौदामध्ये एकवीस हजार दोन हजार एकोणीसपर्यंत दुपटीने वाढून पंचेचाळीस हजार शेअर्स. दोन हजार चौदामध्येही सुप्रिया सुळे यांच्याकडे अदानी समूहातील तीन कंपन्यांचे एकवीस हजार शेअर्स होते. त्यावेळी त्यांची किंमत एकतीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे पासष्ट रुपये एवढी होती. दोन हजार एकोणीसपर्यंत अजून तीन कंपन्यांचे शेअर्स खरेदी केल्याने सुळे दाम्पत्याच्या अदानी समूहातील शेअर्सची संख्या तब्बल पंचेचाळीस हजारापर्यंत पोहोचली. खासदार सुप्रिया सुळे आणि त्यांचे पती सदानंद सुळे या दोघांनी अदानींच्या एकूण सहा कंपन्यांचे पंचेचाळीस हजार एकशे सतरा शेअर्स खरेदी केल्याचे दोन हजार एकोणीसमधील लोकसभा निवडणुकीवेळी सुप्रिया सुळे यांनी दिलेल्या शपथपत्रात म्हटले आहे. त्यावेळी या शेअर्सचे मूल्य अवघे चौऱ्याहत्तर लाख एकसष्ट हजार रुपये एवढे होते. पुढील तीन पुढील तीन वर्षांमध्येच या शेअर्सच्या किमती प्रचंड वाढल्या.
डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सुळे दाम्पत्याच्या अदानी समूहातील शेअर्सचे मूल्य तब्बल अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये झाले. मात्र जानेवारी महिन्यात रिपोर्ट प्रकाशित झाला आणि अदानी समूहाचे शेअर्स घसरले. त्यामुळे सुळे दाम्पत्याकडे हे शेअर्स आजही कायम असतील तर त्याचे मूल्य दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये एवढे उरले आहे. एकंदरीत हिंडेनबर्गच्या अहवालावरही सदरील शेअर्स होल्ड केलेले असतील तर त्याचा आर्थिक फटका सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळे या दाम्पत्यांना बसला असेल.